सो हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आत्ता आम्ही चाललो आहे मूवीसाठी आणि मूवी कोणता आहे हे तर तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. तर गाईज, आत्ता आम्ही चालले आहेत छावा मूवी बघण्यासाठी आणि येस, मूवी तर खूप चांगला आहे. हे असं रिव्ह्यू वगैरे बघून बघून आम्हाला कळलेलं आहे आत्तापर्यंत. आणि तुम्ही बघितलंच असेल की आम्ही पुन्हा एकदा आधी जेव्हा पूर्ण फॅमिली गेलेली तेव्हा पण आम्ही सेम ऑरेंज टी शर्ट घातलेले, तसंच आता पण पूर्ण फॅमिलीच चाललं आहे. म्हणजे आमच्या 70 सीट बुक आहेत आणि आता एक्स्ट्रा कोण ॲड होतील माहिती नाही. तर 70 जणांचे आम्ही तिकीट्स बुक केलेले आहेत आणि 70 जणांनी आम्ही ऑरेंज कलर घालायचं डिसाईड केलं. आम्ही नवीन टी शर्ट पण प्रिंट करणार होते, पण पिक्चरच जर हिंदुत्वाचा आहे तर भगवा रंग कसा मागे राहील? आणि मग आमच्याकडे तर भगवे टी शर्ट होतेच, मग आम्ही तेच वेअर केलेत. आणि आता येस, आम्ही चाललो आहे मूवीसाठी, खूप एक्सायटेड आहेत. आज मूवीचं फर्स्ट डे आहे. फर्स्ट शो तर नाही जात आहेत आम्ही बघायला, पण फर्स्ट डेचा लास्ट शो आहे. आणि आता मूवीचं टाईम आहे, म्हणजे 11:20ला आमचा मूवी चालू होणार आहे रात्रीच्या आणि आता 10:45 वगैरे होत आले आहेत. आता आम्ही निघतो, मी खाली जाते, सगळ्यांना तुम्हाला दाखवते. येस, मूवी कसा असेल त्याचा रिव्ह्यू आपण सगळ्यांकडून घेऊया आणि आता पुढे बघूया काय काय होतं आहे, कसं होतं आहे. गेल्या टायमाला ते पॉपकॉर्न खाऊन खाऊन नुसतं सगळ्यांनी समजलं ना, तुम्ही बघितलंच असेल लास्ट टाईमचा. तर येस, जर नसेल बघितलं तर तो आधी बघून या. आणि आता हा व्लॉग आपण पुढे कंटिन्यू करूया. चला, मी आता खाली जाते. तर गाईज, आता सगळे निघायला लागलेत. तर गाईज, आम्ही फायनली पोचलेले आहेत. आता आम्ही पार्क केलं आहे आणि आता बेसमेंटमध्ये आहेत. तर वरती जातो, कोण कोण आलंय बघतो, मग तुम्हाला भेटवते त्यांच्याशी. हो भाई साहब, सगळं नुसतं भगवं भगवं, ऑरेंज ऑरेंज झालं इकडे. ही माझी तिकीट्स. बाबू, काय बघायला चालला? पॉपकॉर्न खायला चालला ना?
पिक्चर देखेगा बोल.
पप्पा, मम्मी, आज मोठे पप्पा पण आले. भव्या, कसे वाटते? भव्या, भव्याची खिडकी, भव्या तुझी खिडकी दाखव. चला, आता मध्ये जाऊया. तर गाईज, आता आम्ही मध्ये तर आलेत. आता आम्ही जाऊ थिएटरमध्ये आणि जोडीने आहे कृतिका आणि कृपाली with mummy, with Neha Patil. Okay, चलो. सो गाईज, पूरा फॅमिली आई है ये.
हमारा ड्रेस कोड सेम है, लास्ट टाइम की तरह कुछ.
कारण पिक्चरच हिंदुत्वावर आहे तर भगवा रंग कसा मागे राहील? तू लास्ट टाइम पण हीच साडी घातलेली ना?
ही वेगळी आहे.
तुम्ही टी शर्ट तेच घातलेलं.
काय बोलते? आमचं तर तेच आहे. सबस्क्राईब. काय आहे, काय होतं हे? हा, योगादा कसं वाटते तुला आता मूवी बघायची पहिलाच कसं वाटते तुझ्याशी तर? हा, तुला म्हणून मी तुला विचारलं, म्हणून मी तुला विचारलं.
रडलो नाही पाहिजे बस.
देखते. सो गाईज, लास्ट टाइम रेश्माताई आणि भाऊजी आपल्या सोबत होते, पण यावेळेला त्यांची सिटिंग वेगळी. आम्ही जाम पॉपकॉर्न करतो यांच्या टबमधून. देखते देख. आता तुम्ही काय करायला चालली? <laughs> ये बाई, हॅलो. Yes yes.
तर असं मॅनेजमेंट प्रॉपर झालेलं आहे. 70 तिकीट आपले झाले आणि खूप बरं वाटतं, एवढं चांगलं मॅनेजमेंट झालंय.
हा, प्रवीण दा, तुझे खूप खूप आभार.
Very much.
God bless you. Jai Shriram.
Ticket बरोबर काढलं.
<laughs>
आता बघा, गेल्या टायमाला PVR ला लुटीला, आता त्याच्यात डबल लुटणार आहोत आम्ही PVR ला. आता
गाईज, ही बघा बॅग बघा हिची.
आम्ही आता रिफिल परत करणार.
इथे युवकांचं काय चाललंय बघूया.
पुन्हा एकदा मंगला पाटील परिवाराचा
जय मल्हार.
पुन्हा एकदा विशेष म्हणजे परिवाराची खासियत अशी की आम्ही पुष्पा 2 बघायला आलो होतो तेव्हा आम्ही ठरवलेलं की आपण छत्रपती संभाजी महाराजांचा छावा सुद्धा बघायला यायचा आहे. आज समस्त परिवार इकडे छावा बघण्यासाठी आला आहे.
तर गाईज, सगळे खूप एक्सायटेड आहेत मूवी बघण्यासाठी, कारण खूप खूप आधीच बुकिंग केलेली आहे आम्ही. देखते कैसा मूवी आहे.
पुन्हा एकदा आपण ठरवल्याप्रमाणे पुष्पा 2 तर बघितला, पण आज शौर्यगाथा बघायची आहे. आपल्या येणाऱ्या पिढीला आपण एकत्रित तर आहोत, परंतु छत्रपती शंभूरायाची शौर्यगाथा बघायला समस्त मंगला पाटील परिवार इथे आणि विशेषतः आजच्या या पिक्चरसाठी आपल्याकडे विशेष उपस्थिती आहे, ती म्हणजे छावा मूवीचे आर्ट डिरेक्टर आदरणीय बाला पाटील आज इथे मंगला पाटील परिवारासोबत उपस्थित राहणार आहे. आनंदाचा क्षण आहे आणि निश्चितच ऐतिहासिक क्षण आहे आमच्या परिवारासाठी. जय शंभू.
जय शंभूराजे. चला चला चला, आता मध्ये जाऊया. हे सगळे जरा वाटते स्वागतासाठी उभे आहेत. सो गाईज, आज आम्ही पहिल्यांदा कुठेतरी लवकर आले आणि मस्तपैकी बसलेत. आता सगळेजण आता बघायला लागले त्यांना कुठे कुठे सीट्स भेटतात आहेत ते. लाईट्स ऑफ व्हायला लागलेत आता, बघूया चला. तर गाईज, या गर्दीमध्ये मला असं दिसलं की तिकडे एक आजोबा आलेले आहेत आणि ते आता बसले. पण म्हणजे सगळ्यांना किती मूवी म्हणजे एक्सायटेड आहेत बघण्यासाठी, म्हणजे भारी वाटते हे सगळं बघून. त्यांना आजोबांना मी एवढ्या अंधारात बघितलं, खरंच भारी वाटलं.
तुमचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि स्वागत करतो. पुन्हा एकदा छावा पिक्चरच्या बाला पाटील यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत.
हो गाईज, आमच्यासोबत आलेले आहेत मूवीचे डायरेक्टर बाला पाटील. सो ते आता बघतात आहेत कुठे बसायचं ते. ओके. भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय मातरम. फायनली मूवी चालू झालेला आहे गाईज.
उनकी लड़ाई किसी भी धर्म के
आता इंटरवल झालेला आहे आणि मूवी एक नंबर झाला. आतापर्यंत एवढा भारी मूवी झाला आहे ना, खरंच जाम भारी वाटते बघताना. खूप प्राऊड फील होते की आपला राजा कसा होता तर असा होता. आणि जसं इंटरवल झाला तसं सगळेजण आले पॉपकॉर्न घ्यायला. सो गाईज, आता आपण परत मध्ये जाऊया आणि बघूया. चला. तिथे दादा त्याच्यात गेलेला 4 मध्ये आणि त्याच्या मागे मी जाऊन आलो आणि आता बोलते हे 5 मध्ये जावायचं आहे आणि आम्ही चुकीच्या थिएटरमध्ये चाललेलो. चला आता दुसऱ्या स्क्रीन मध्ये जात होतो आम्ही. काय चालले? चला, चालू झाला मूवी.
जिसके लिए तुम अपनी जान देना चाहते हो, अब कहाँ है तुम्हारा स्वराज?
सह्याद्री के पहाड़ों में.
सो गाईज, मूवी आता फायनली संपलेला आहे. एंड एकदम स्पीचलेस करून टाकण्यासारखा होता, म्हणजे काय बोलूच नाही शकत.
महादेव.
व्यक्त करतो. बाला पाटील ही वसई विरारची भूमिपुत्र व्यक्ती आहे आणि मूलतः वैतर ना तलावपाडाचे ते रहिवासी आहेत आणि आपल्या आगरी समाजाचा पोर आज मोठ्या प्रोडक्शन हाऊसमध्ये आर्ट डिरेक्टर आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे आणि वाटलाच पाहिजे. म्हणजे आर्ट डिरेक्टर म्हणजे माहिती आहे का तुम्हाला कोण? आर्ट डिरेक्टरचा अर्थ माहिती आहे? हे जे सेट डिझाईन केलं जातं ना, त्याला आर्ट डिरेक्टर बोललं जाते. आणि अर्थात जी टीजरमध्ये तुम्ही जी गर्जना ऐकले, छत्रपती संभाजी महाराज की जय, तो जो आवाज आहे तो यांचाच आहे. म्हणजे तुम्हाला ते पण सांगते, जेव्हा आपण पुष्पा 2चं जे हे टाकलं होतं, व्हिडिओ टाकलेली, तेव्हा अनेकांनी कमेंट टाकलेला आहे का असं छावा पण बघायला जा. पण ऑलरेडी प्रवीण आणि नूतननी ते ऑलरेडी इन प्लॅन केलेलं होतं. सो जेव्हा आपण ती व्हिडिओमध्ये, मला वाटते नेहाच्या व्हिडिओमध्ये ते फक्त टाकलं होतं, तेव्हा त्यांनी कमेंट केलेलं की तुम्ही जेव्हा एकत्र जाल तर मला सुद्धा सांगा, जेणेकरून आपला जो चांगला मेसेज प्रत्येकाकडे पोचला जातो. संपूर्ण छावा टीमला या मंगल्या पाटील परिवाराचा मानाचा मुजरा. जय भवानी,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
बोला नमो पार्वती पतये. हर
हर महादेव, महादेव,
हर हर येलकोट येलकोट,
जय मल्हार, जय श्रीराम.
प्रत्येकाला हीच विनंती आहे की आपण परिवाराला घेऊन पिकनिकला जातो, परिवाराला घेऊन सगळीकडे जातो, परिवाराला घेऊन अशी शौर्य गाथा बघायला सुद्धा जा, अशी विनंती आम्ही मंगला पाटील परिवाराच्या वतीनं करतो. धन्यवाद.
सो गाईज, आता मूवी तर संपलेला आहे, पण मूवीचा जो एंड होता ना, म्हणजे एकदम स्पीचलेस, स्पीचलेस, म्हणजे काय बोलूच नाही शकत. म्हणजे आता जे शब्द पण जे यूज करायचे आहेत ना, म्हणजे मी खूप असं ठरवून आलेले की हे बोलेन ते बोलेन, पण नाही. आता म्हणजे जो एंड झाला आहे ना, वेगळाच आहे काय, म्हणजे आपण विचार पण नाही करू शकत एवढं एवढं त्यांनी सोसलेलं आहे. म्हणजे आत्ता कुठेतरी वाटायला लागलं की आपण ज्या महाराष्ट्रात राहतो त्याचा राजा कसा होता, तर भाई खरंच. आणि विक्की कौशलची ॲक्टिंग खरंच खूप चांगली होती. रश्मिका मंदानाची पण खूप ॲक्टिंग चांगली होती. आणि विक्की कौशल आणि रश्मिका मंदाना ह्यांचा जो बॉन्ड दाखवला आहे, म्हणजे त्यांचं जे एक नातं दाखवलं आहे, म्हणजे येसुबाई आणि शंभूराजेंचं जे नातं एकदम असं प्रेमळ आणि मस्त दाखवलेलं आहे. ॲक्टिंग भारी केलं, म्हणजे सगळं खूप मस्त सगळं भारी आहे, फक्त ते एंडला जो शंभूराजांसोबत जो छळ झाला, त्यांच्यासोबत जे वागणूक केली ते बघून नाही म्हणजे तर काय बोलायचं वाटतच नाही आहे. तर येस, आता आपण बघूया काय करतात ते सगळे. आणि अजून एक की आमच्यासोबत आमच्या फॅमिलीच्या सोबत एक जे छावा या मूवीचे आर्ट डिरेक्टर आहेत बाला पाटील, ते सुद्धा आलेले. तर येस, मी तुम्हाला त्यांच्याशी भेटवते आता खाली जाऊन. ते बघा सगळेजण तिथे आहेत, आपण जाऊया आता. आणि येस, मूवी कसा होता आपण सगळ्यांना विचारूया. काय गाया, मूवी कसा होता? सगळी सगळी स्पीचलेस आहे. दादा, कसा होता मूवी?
स्पीचलेस पिक्चर.
काय रे दत्ता?
तुम्ही बघायला या, आम्ही स्पॉइलर नाही देणार.
खरंच म्हणजे सांगूच नाही शकत. सगळ्यांनी नक्की या आणि मूवी बघा, तरच तुम्हाला समजेल. तर प्रवीण दादा, तुला कसं वाटतं, मूवी कसा होता?
मूवी खूप अप्रतिम होता. विकी कौशलची ऍक्टिंग म्हणजे छत्रपती संभाजी महाराज हुबेहूब असं वाटतं आपण त्यांना बघत होतो आणि लास्टचा सीन बघून तर अंगाला शहारा येत होते आणि इमोशनल खूप होता लास्ट सीन. आपण एकतर आपली इतिहास विसरलेत, तर आपल्या युवकांनी नक्की तो पिक्चर बघावा, मूवी बघावा. छत्रपती संभाजी महाराज कोण होते याच्यावर परत आपण अभ्यास करावा आणि याच्या त्या घडामोडीसारखं त्यांच्यासारखं थोडं आपण आपल्यामध्ये पण काय गुण येऊ शकतात ते ट्राय करायला पाहिजे.
तर गाईज, हे आहेत छावा मूवीचे आर्ट डिरेक्टर बाला पाटील. तर आपण त्यांना विचारूया की मूवी बनवताना आणि तुम्ही सगळं करत होते तेव्हा तुमचा अनुभव कसा होता?
माझा अनुभव होता की मी गेल्या 2022मध्ये माझ्याकडे स्क्रिप्ट आलेली आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर अजून काही कादंबऱ्या वाचल्या आणि अजून काही अभ्यास केला त्याबद्दल. आणि नंतर मग लक्ष्मण उत्तेकरांसोबत मीटिंग झाल्या आमच्या आणि त्यानंतर आम्ही सुरुवात केली. पण त्या <clears throat> Vicky कौशलला घेण्यामागचं एकच उद्दिष्ट होतं की त्याचा सॅम बहादूरचा परफॉर्मन्स.
आणि त्यांनी जस्टिस पण दिले त्याच्या परफॉर्मन्सला, No doubt.
येस.
तर इतिहास जसा संभाजी महाराजांचा आहे तसा विकी कौशलचा सुद्धा निश्चितप्रमाणे इतिहास राहणार.
इतिहास बनला.
जय शंभूराजे.
जय शंभूराजे. योगेश दादा, तुला कसा वाटला मूवी? तुला जाम म्हणजे मी बघितले, माझ्या पुढच्या सीटवर होता तू, अगदी रडताना पण मी तुला बघितले.
हां, महाराज आपण अशी कंडिशनमध्ये नाही बघू शकत. जे महाराजांनी सर्वस्व दिलं ना, निदान त्यांना पण जपायला पाहिजे. आणि त्यांचं शक्तिस्थान वडबुद्रुकला चांगला जाऊन या. आणि आयुष्यात कवा पण डिप्रेशन असलं ना तर महाराज वाचा, समजून घ्या.
आयुष्यात कवा तुम्ही चुकीचं काय करणार नाही.
तर येस गाईज, आता आम्ही मूवी बघून जस्ट घरी आलेत. आणि येस, मूवीबद्दल बोलायचं झालं तर जो शेवटचा सीन होता तो सगळ्यांना असं स्पीचलेस करून जाणारा होता. सगळे एकदम इमोशनल झालेले, अगदी काही जण तर रडतसुद्धा होते. कारण येस, शंभूराजांवर जो छळ त्यांनी केला आणि शंभूराजांनी आपल्या हिंदू स्वराज्यासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी जे काही भोगलं आहे आणि जे काही केलं आहे ते खूप मोठं बलिदान आहे. आणि येस, ते आपण कुठे शब्दात नाही मोजू शकत आहेत. आणि येस, खूप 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 चांगला पिक्चर आहे. आणि मी तुम्हाला आज असं नाही सांगणार आहे की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ते तुमच्यावर आहे. तुम्ही एकदा नक्की जाऊन हा मूवी बघा, छावा. आणि येस, छत्रपती संभाजी महाराज की जय, शंभूराजे जय, शिवराय.